आज आम्ही जातोय. श्रीला आपण विचारूया इथे आमच्या आज घराभोवती झाडाची नावे. काय बाळा, ते घाण आहे ना. चल, तर आम्ही आज चाललोय. श्रीला आपण विचारूया कशा कशा झाड आहेत आमच्या घराभोवती झाड आहेत, तर तू बघू सांगतो का?
बोलायला बघ.
पण राहू दे, फुलाचं नको, आपण दुसरे झाडं विचारू. चल दुसरे झाड.
आंटी, आंटी, आपल्याला
हा श्री, हे कशाचं झाड आहे? कशाचं?
सीताफळचा.
सीताफळचं. Very good. चला आता दुसरी विचारू इकडे. हळूहळू हळू ये. पिलू, हे कशाचं झाड आहे? हे कशाचं?
मँगोचा.
हे कशाचं आहे? कशाचं आहे?
मँगो.
मँगो नाही, अशोकाचं.
का? असं कुठं?
हां बा, हे कशाचं झाड आहे?
पेरूचा.
कशाचं?
पेरूचा.
पेरूचं. मोठ्याने सांगायचं जरा.
अरे इकडे.
हे बघ, इथलं बघ, हे कशाचं झाड आहे? हा तू सांग बरं, हे कशाचं झाड आहे?
पाणी टाकायला मम्मा.
हे सेम सेम पाणी टाकू बरं, टाकू. ते सेम आहे ना हे झाड? हां, हे पण सेम आहे ना? कशाचं सांग बरं, कशाचं आहे?
पे असं कुठं?
म्हण. अशोकाचं झाड आहे ना? Very good. पिलं कशाचं आहे बाळा? हे कशाचं झाड आहे?
पपईचा.
आ, Very good.
पपईचा.
कशाला काय लावायचं?
असं ते कापायचं.
हे हे
चाकून कालाचं इथे लावायचा.
काय करायचं?
चाकून कालाचा, असं असं करायचा, असं आटलाचा, असं करायचं.
हां, लावायचं. बर, ते कशाचं झाड आहे?
आता घे. चल.
कशाचं आहे? ॲलोवेरा डोक्याला लावायचं. हां ठीक आहे, चला चला पुढे बघू तिकडे. चला आता अजून हे कशाचं झाड काढले बाळा आपण? पिलू, हे कशाचं झाड काढले? पिल्या,
घाण आहे.
कशाचं झाड काढ? आ, नालेल.
लाल. किडे किडायचं किड.
बर चला तिकडे चला.
तो
बर तिकडे चला, आपण तिकडे बघू आता.
मी ते लागलं बसलं मी.
आपले झाड दाखवू सगळे. आ चला, मोडलेत ना, तोडलेत.
मम्मा.
हां, ते समोर काय बाळा हे?
लाल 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 लालचा लाल लालचा लाल
पिलू, हे कशाच आहे? हे सगळं काय आहे? हे सगळं काय आहे? आ, काय झालं बा? मुंग्या चावल्या? गेलं गेलं. चला, हे काय आहे? हे काय आहे सांग?
काटा नाही कटोरा.
काय बा हे? मकाच. बर ठीक आहे, चल पुढे.
पण मुंगे इथं नको.
मुंग्या नाही, पुढे चल, पुढे.
इथं मुंगे इथं नको.
बर तिकडे नको, इकडे थांब. हे झाड समोरचं झाड सांग बरं, कशाचं आहे आपलं?
पिलोटा.
कशाचं?
पिलोटा.
Very good. किती आहेत आपल्याकडे पेरूचे झाड?
इथं.
इथं अजून अजून? हां इकडे
का पण?
चल, ऍक्टिंग करू नको. चला साहेब,
किती लहान झाला.
चला चला तिकडे चल. लिंबूचं झाड दाखव चल.
मम्मा, इथं थांबवून बघा.
आ चल लिंबूचं दाखव, कुठं आहे आपलं लिंबूचं झाड?
ला इकडं.
हां हां, हळू हळू. हां दाखव लिंबूचं. व्हेरी गुड. हां इथे
इथं लिंबूचं झाड.
लिंबू लागलं.
लिंबू लिंबू.
हां, आता चिकूचं झाड कुठे आहे आपलं?
2 3 4.
हां. हां, चिकूचं झाड कुठे आहे सांग. तिथं आहे. अजून कुठे आहे चिकूचं झाड? हा, इथं पण आहे आपलं. हा, ते सगळे चिकूचे झाड आहेत हे बघ. हा, व्हेरी गुड. अजून एक पेरूचं झाड कुठे आहे आपलं? अजून एक पेरूचं झाड. वारं सुटलंय खूपच. Very good. हे आहे अजून एक पेरूचं झाड. मुंगे आहेत का? बर, नाही जात. पेरू लागले ते बघा. पूर्ण असं आमच्या घराभोवती ग्रीनरी आहे. होय, बर ठीक आहे, चल. हां, चला. होय का? चला, आपलं वांग्याचं झाड कुठे आहे? दाखव. चला हळू चला. हा चला, हळूहळू चला.
मी दाखव ना.
हा बर, तू दाखव. चल चल ना, चल ना, तू दाखव. थांब किशू. बर, तू पण दाखव, तू पण दाखव, तुझा पण काढते. तशीच असतात वांग्या झाडाचे. कशाचं झाड आहे हे? वांग्याचे झाड. हात लावू नको, फवार मार. हे कशाचं आहे? काय आहे? मिरची. Very good.
हे पण मिरची,
आमच्या मिरच्या मिरच्या लागलेल्या आहेत. हे बघा, हे आहे केशू, हा आहे श्री ओमा. वांग्याचं झाड आहे. ही अशी बाग आहे इथे थोडीशी चिकूची. ह्यांचं डिस्कशन चालू आहे. हे पूर्ण आमच्या घराभोवती ग्रीनरी आहे. खूप छान वाटतंय ह्या टायमाला यायला. खूप कमी वेळ भेटतो बाहेर येण्यासाठी ॲक्च्युली. मिरच्या तोडायचं का थोडे बाळा? नको, तिखट लागते हाताला, तू नको तोडू. मम्माला दाखव आपण. हा, इथं पण नको, एवढे बस झाले आपल्याला, घरी आहेत अजून.
मम्मी बस कितना काय तो पाणी टाक इथं.
बस. हा
एला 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 एला.
बरं, पाणी टाकू आपण. वांग्याला वांग लागले का रे बाळा आपल्या? नाही लागलं, फुलं आलेले आहेत.
एला पण.
बरं ठीक आहे, चला.
मम्मा आलो.
हां.
फक्त वॉचिंग व्हिडिओ म्हणून.
Thanks.
नाही बाळा, काढली मी मुंगी, चल. तर thank you. असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर सपोर्ट करा असंच. तर मी नवीन चॅनल्स काढली आहे, तर बघू मला जमते का करायला. Thank you Oma, thank you बोल, thank you बोल पिलू.
Thank you.
Kishu, thank you बोल.
Thank you.
Subscribe please.
Thank you.
असं करा, थांब करा. Very good.